शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, भारताचे कृषी मंत्री कोण आहेत? उत्तर शिवराज सिंह चौहान. प्रश्न क्रमांक दोन, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? उत्तर नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक तीन, हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण किती टक्के असते? उत्तर अठ्ठ्याहत्तर. प्रश्न क्रमांक चार, संत गाडगे बाबा यांचे जन्मगाव कोणते? उत्तर शेंडगाव, अमरावती. प्रश्न क्रमांक पाच, लमान हे कोणाचे आत्मचरित्र आहे? उत्तर डॉक्टर श्रीराम लागू. धन्यवाद.